नमस्कार मंडळी, सुप्रभात. आणि आता सकाळी अचानक पाऊस आलेला आहे आणि पाऊस आला त्याच्यामुळे आमचा हा पेंडा संपूर्णपणे भिजला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामागे किती मेहनत होती, कशा प्रकारे हे पेंड्याचं घर उभारलेलं आहे. आणि ह्या अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे आमचा संपूर्ण पेंडा भिजलेला आहे. त्याच्यावर छोटंसं कागद टाकलं आहे, पण त्या कागदाने काय होणार नाही. वरचा तर मेन मेन पेंडा आहे, वरचा जो मेन मेन पेंडा आहे तो भिजला गेलेला आहे. आणि बघा ढग कसे जमा झालेले आहेत. आणि छान असं टुमदार आमचं घर आणि हा आजूबाजूचा हिरवागार घनदाट असा निसर्ग. तर मंडळी, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग.